श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते. स्वामीच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. कशा आहात तुम्ही? आनंदात असो ही श्री स्वामी समर्थाचरणी मी प्रार्थना करते. तुमचा दिवस आनंदाचा जावो, सुखाचा जावो, प्रत्येक इच्छा तुमची पूर्ण हो ही श्री स्वामी समर्थाचरणी मी प्रार्थना करते. मंडळी, गजानन महाराज शेगाव जर तुम्ही गेला असाल तर आणि जे गजानन महाराजांचे जसे स्वामी समर्थांचे सेवेकरी आहेत तसे गजानन महाराजांचे लाखो सेवेकरी आहेत, त्यांना भरपूर अनुभवसुद्धा आलेले असतील. तसेच मी आजच्या व्हिडिओमध्ये गजानन महाराजाची बावनी आहे. गजानन महाराजाची कोणतीही मनापासून कोणताही भक्त असू दे, जो भक्त गजानन महाराजाची मनापासून सेवा 5 मिनटं श्रद्धेनं करतो त्याला गजानन महाराज प्रत्यक्षात साक्षात चमत्कार तर घडवतात, पण साक्षात दर्शनसुद्धा देतात आणि कोणत्याही प्रकारचे त्यांचे गडांतर असू दे ते एका क्षणामध्ये नाहीसे करतात. गजानन महाराजाच्या ज्या लीला आहेत आणि गजानन महाराजाचे जे चमत्कार आहेत आणि गजानन महाराजांना कितीतरी लोकांना जीवनदान दिलेलं आहे ते विजय ग्रंथामध्ये ज्यांनी कोणी विजय ग्रंथाचं पारायण केलेलं आहे त्यांना प्रत्यक्षात माहिती असणारच आहे. तर गजानन महाराजाचं विजय ग्रंथ म्हणजे आपल्याला आपल्या जीवनामध्ये प्रत्येकाच्या जीवनामध्ये काही ना काहीतरी संकट, काही ना काहीतरी दुःख, समस्या, चिंता, पैशाचा प्रॉब्लेम, गरिबी हे प्रत्येकाच्या जीवनामध्ये आहेत. या जगामध्ये असं कोणीच नाही आहे की तो पूर्णपणे 100% तो सुखी आहे म्हणून. काही ना काहीतरी प्रॉब्लेम असतात प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये, काही ना काहीतरी प्रॉब्लेम असतात. आपल्याला कोणत्याही प्रकारचा कोणताही म्हणजे एखादा प्रॉब्लेम म्हणजे आपल्याला पैशाचा प्रॉब्लेम आहे किंवा मग आपल्या घरामध्ये कटकट कटकट होत असेल किंवा मग आपल्याला आलेला पैसा टिकत नसेल किंवा एखाद्या आपल्या मुलांच्या नोकरीच्या बाबतीतला मुलगा खूप शिक्षण झालेला आहे पण नोकरीच लागत नाही, वारंवार नोकरीसाठी प्रयत्न करतात पण काही ना काहीतरी अडचण येते आणि नोकरी सक्सेसफुल होत नाही. एवढं शिक्षण शिकून काय फायदा? किंवा मुलांचे लग्न आहेत, लग्नाला आलेली मुलं आहेत पण काही ना काहीतरी अडचणी येतात, पण म्हणजे योग्य मुलगी न मिळणं आणि योग्य मुलीला आपल्या जीवनसाथी न मिळणं अशा खूप काही समस्या असतात. त्याचं कारण आपले काहीतरी कर्म आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या काही ना काहीतरी दैनंदिन जीवनामध्ये अशा बऱ्याच चुका आणि आपल्या हातूनसुद्धा बरेच पापं घडून जातात. ही सत्य घटना आहे, आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. जर गजानन महाराजाच्या आशीर्वादाने आपलं प्रत्येक कामामध्ये यश यावं, ते पूर्ण व्हावं अशी इच्छा असेल तर महिलांनी ही सेवा अवश्य करावी. ही सेवा कधीही करू शकता. आता सेवा फक्त 5 मिनिटाची आहे. 5 मिनटं जर तुम्ही गजानन महाराजाची मनापासून सेवा केली तर तुमच्या जीवनामध्ये सुखाचा पूर आल्याशिवाय राहणार नाही. जसा पाऊस येतो आणि पाऊस आल्यानंतर नद्यांना वड्यांना नाल्यांना पूर येतो आणि ते पूर आल्यावर पाणी कसं ढसळतं, तसं सुखाचा पूर आपल्या जीवनामध्ये 100% आल्याशिवाय राहणार नाही. ही माझी खात्री आहे, माझा अनुभव आहे आणि हा अनुभव मी शेअर केलेला आहे एका व्हिडिओमध्ये. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्यांना ज्यांना खूप अडचणी येतात, आता बऱ्याच अशा महिला आहेत की नवरा दारू पितो, घरामध्ये कटकट करतो, घरामध्ये भांडण करतो, पैसा देत नाही. ज्या महिला काम करून पैसा कमवतात, नवरा बायकोला मारहाण करून पैसा दारू पिण्यासाठी, जुगार खेळण्यासाठी घेऊन जातो, त्या महिलांनी तर हा व्हिडिओ अवश्य पाहावा. जर आपल्या नवऱ्यासोबत आपले दररोज भांडण होत असतील, आता प्रत्येक महिलांची इच्छा असते की नवऱ्यानी चांगलं वागावं, नवऱ्याची पण इच्छा असते बायकोनं पण तसंच आपल्याला सहकार्य करावं, आपल्याला समजून घ्यावं, दोघांची पण एकी असावी. जर महिला चांगली वागूनसुद्धा नवरा जर असा वागत असेल तर गजानन महाराजाच्या नतमस्तक होऊन गजानन महाराजाच्या चरणी जा, गजानन महाराजाच्या तिथे जाऊन प्रार्थना करा आणि गजानन महाराजाला फक्त 5 मिनिटं वेळ द्या. कुठल्याही प्रकारचा आपल्या जीवनामध्ये कोणत्याही प्रकारचं संकट असू दे, दुःख असू दे, कोणत्याही तुमच्या समस्या असू द्या, त्या 100% नष्ट झाल्याशिवाय राहणार नाही. फक्त तुमची श्रद्धा, भाव तुमच्या मनामध्ये महाराजाबद्दल आणि विश्वास खूप महत्त्वाचा आहे. म्हणून तुम्ही भाव विश्वास ठेवून जर तुम्ही सेवा केली महाराजाची, फक्त 5 मिनटं मनापासून, इतकं मनापासून ती सेवा करायची आहे तुम्हाला. महाराजामध्ये पूर्ण तुम्हाला महाराजामध्येच पूर्ण रम्य होऊन जायचं, त्या शांत वातावरणामध्ये ती सेवा करायची आहे. कसल्याही प्रकारचा नवरा जर त्रास देत असेल आणि कोणत्याही प्रकारच्या समस्या दुसऱ्या असतील, म्हणजे मुलांच्या नोकरीच्या असू दे, मुलांच्या लग्नाच्या असू दे, घरामध्ये भांडणतंटा असू दे, पैसा न टिकणं असू दे, काहीही समस्या असतील तर ही सेवा अवश्य करावी. आता सेवा कोणती आहे? आपल्याला गजानन महाराजाची 52 गुरुवार आपल्याला व्रत करायचं आहे. तुम्ही उपवास करू शकता आणि नाही केला तरी चांगला आहे. जर तुम्हाला तुमचं आरोग्य चांगलं असेल तर तुम्ही उपवास नक्की करू शकता. आता मागच्या वेळेस मी 21 गुरुवार व्रत गजानन महाराजाचं व्रत कसे करावे हा व्हिडिओ टाकला, खूप छान प्रतिसाद मिळाला. त्याची लिंकसुद्धा तुम्ही चॅनलवर जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. गजानन महाराजाचं विजय ग्रंथाचं पारायण जो कोणी करतो त्या प्रत्यक्षात साक्षात चमत्कार आणि त्याच्या जीवनामध्ये साक्षात एवढे म्हणजे बदल घडतात, त्या व्यक्तीचं जीवन काय आयुष्य भाग्य उजळतं. जो व्यक्ती गजानन महाराजाचं विजय ग्रंथाचं पारायण करतो, जो व्यक्ती दशमी, एकादशी, द्वादशीला या 3 दिवसामध्ये गजानन महाराजाचं पारायण करतो, 7-7 अध्यायाचे 21 अध्यायाचं, त्या व्यक्तीचं आयुष्य बदलतं. आणि असे खूप अनुभव आहेत भक्तांना, बरेच असे सेवेकरी आहेत की त्यांच्या जीवनामध्ये काय होतं मागचं आयुष्य आणि गजानन महाराजाचं विजय ग्रंथाचं पारायण केल्यावर त्यांच्या जीवनामध्ये काय बदल घडले, हे जीव तोडून मी सेवा सांगायले तुम्हाला. तुम्ही सुद्धा एकदा विजय ग्रंथाचं पारायण कसं करावं, काय नियम आहेत, मी व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही ते बघू शकता आणि करू शकता. एकदा जीवनामध्ये तुम्ही करून बघा, तुम्ही वारंवार ती सेवा करणार.
विजय ग्रंथाचं पारायण करायला एक आसनी केलं, 21 अध्यायाचं अध्याय वाचले एकाच वेळेमध्ये तुम्हाला 7 ते 8 घंटे लागतात फास्ट वाचणाऱ्याला. जो नवीन व्यक्ती आहे त्याला 10-12 तास लागू शकतात किंवा दररोज तुम्ही एक अध्यायसुद्धा वाचू शकता. आता महत्त्वाचे म्हणजे आपल्याला विजय ग्रंथ पारायण होऊ शकत नाही तर विजय महाराजाचं गजानन महाराजाचं स्तोत्र तुम्ही वाचू शकता, त्याला 20 मिनटं लागतात. गजानन महाराजाचं स्तोत्र वाचायला तुमच्याकडे तो सुद्धा टाईम नाही, सगळं सोडा, संकल्पयुक्त गजानन महाराजाची 52 गुरुवार गजानन महाराजाची बावनी जी आहे ती बावनी फक्त 2 मिनिटाची आहे. आपल्याला दर्शन करणं, पूजा करणं आणि एक माळ गणगण गणात बोते ही एक माळ करायची आणि 2 ते 3 मिनटं गजानन महाराजाची 52 बावनी जी आहे ती 52 गुरुवारी नित्य नेमाने आपल्या दर गुरुवारी सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी अशी 3 वेळा दिवसातून फक्त गुरुवार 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 असे 52 गुरुवार नित्य नेमानं न विसरता तुम्हाला वाचायचे आहे. प्रत्येक गुरुवार, हा गुरुवार केला कॅलेंडरवर किंवा एका पेपरवर लिहायचा आहे, दुसरा गुरुवार केला परत तुम्हाला एका पेपरवर लिहून ठेवायचा आहे. कोणत्याही महिन्यामध्ये कोणत्याही गुरुवारपासून तुम्हाला नित्य नेमानं दर गुरुवारी 3 वेळा तुम्हाला ही गजानन महाराजाची बावनी पठण करायची आहे. तुमच्या जीवनामध्ये सुखाचा पूर आल्याशिवाय राहत नाही. तुमचं आयुष्य पहिलं काय होतं आणि आता काय आहे ते तुम्ही स्वतः गजानन महाराजाची 52 गुरुवार नित्य नेमानं मनापासून श्रद्धेनं विश्वास ठेवून जर तुम्ही गजानन महाराजाची ही बावनी वाचली तर तुमच्या आयुष्यातले कोणत्याही प्रकारचे म्हणजे जे चिंतादायक संकट आहेत ते दूर होतील. आणि महिलांना जर पुरुष खूप त्रास देत असतील, एखादा आपला दारू पिदाडा नवरा आहे खूप त्रास देत असेल तर गजानन महाराजाचे 52 गुरुवार तुम्ही उपवास पण करू शकता. पण उपवास नसेल करायचा तर खाऊन सात्विक आहार घेऊन तुम्ही गजानन महाराजाची 3 वेळा दर गुरुवारी तुम्हाला नित्यनेमानं गजानन महाराजाची बावनी पुस्तक आणायचं आहे. 2-3 मिनिटाचीच बावनी आहे, ती वाचायची आहे. दरवेळेस बावनी वाचताना एका पेल्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. शेगावरून आणलेली जी उदी आहे महाराजांची, त्या उदीनं खूप लोकांचा जीव वाचलेला आहे, त्या उदीनं खूप लोकांचं आयुष्य बदललेलं आहे. एका पेल्यामध्ये गजानन महाराजाची बावनी वाचताना अगरबत्ती लावायची आहे, त्या पेल्यामध्ये उदी टाकायची आहे. उदी म्हणजेच अंगारा नसेल तुमच्याकडे शेगावरून आणलेला तर घरचा अगरबत्तीचा अंगारा त्या पेल्यामध्ये टाकायचा आहे बावनी वाचेपर्यंत, ते पाणी आपल्या नवऱ्याला प्यायला द्यायचं आहे आणि 3 वेळा हातावर घेऊन नवऱ्याच्या तोंडावर आपल्या मारायचं आहे. जर आपल्याला त्रास देत असेल, पैसा देत नसेल, घरामध्ये भांडण करत असेल तर प्रत्येक महिलांनी ही गजानन महाराजाची सेवा केला. गजानन महाराजाची ही सेवा जी महिला करते तिच्या हातामध्ये, तिच्या मुठीमध्ये, तिच्या प्रत्येक शब्दाच्या पुढे तिचा नवरा बिलकुल जाणार नाही. तर ही गजानन महाराजाची सेवा करून पहा. 52 गुरुवार 3 वेळा प्रत्येक गुरुवारी नित्यनेमानं ही सेवा करायची आहे. शेवटच्या गुरुवारी 52 पुस्तकं घेऊन जी महिला, जी पुरुष, जे नातेवाईक, ज्या मैत्रिणी तुमच्या करतील त्यांना 52 पुस्तक गजानन महाराजाच्या बावनीचे आणायचे आहे. 5 ते 10 रुपयाला ते पुस्तक आहे, जास्ती महाग नाही आणि ते वाटायचे आहे आणि उद्यापन करायचे आहे. कुठल्याही गरिबाला आपल्या परिस्थितीनुसार आपल्याला दान करायचं आहे. शेवटच्या गुरुवारी आपल्याला 21 मोदकाचा नैवेद्य गजानन महाराजाला 21 दुर्वा अर्पण करायचा आहे आणि गजानन महाराजाचा आशीर्वाद घ्यायचा आहे. 52 गुरुवार होण्याच्या पहिले आपली इच्छा मनोकामना पूर्ण झाली तरी पण हे गुरुवार 52 कंप्लीट करायचे आहे, मध्यभागी अर्धवट सोडायचे नाही. तर ही सेवा तुम्हाला मनापासून सांगितलेली आहे. शेअर करा, लाईक करा, स्वतः अनुभव घ्या, स्वतः तुम्ही गजानन महाराजाच्या सेवा करून जीवनातले सर्व गडांतर नष्ट करा. इथंच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.